नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. मात्र असे असतानाच आता या मालिकेतून एक अभिनेता एक्झिट घेणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्याचं कारण म्हणजे हा अभिनेता खऱ्या आयुष्यामध्ये लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेमधील जयंत म्हणजेच अभिनेता मेघन जाधव हा अभिनेत्री अनुष्का पिंपुटकर सोबत लग्नबंधनात अडकणार आहे आणि सध्या या दोघांच्या लग्नाची लगबग देखील पाहायला मिळत आहे. नुकतंच लक्ष्मी निवास मालिकेतील जान्हवी म्हणजेच अभिनेत्री दिव्या पुगावकर हिने मेघन आणि अनुष्का यांचं केळवणही केलं होतं. त्यामुळे येत्या काही दिवसातच मेघन हा लग्नबंधनात अडकणार आहे आणि म्हणूनच तो लक्ष्मी निवास मालिकेतून ब्रेक घेणार आहे. तर लक्ष्मी निवास मालिका तुम्ही पाहता का आणि ही मालिका तुम्हाला आवडते का हे कमेंट करून नक्की सांगा.